हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. हीच अमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. हीच अमुची प्रार्थना.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी.
देई आम्हाला काजव्यांचे जागणे माणसाने.
नमस्कार. जनसेवा हीच ईश्वर सेवा सोशल फाउंडेशन व मल्लिकार्जुन सेवाभावी संस्था या दोन्ही संस्थांच्या सहकार्याने सिव्हिल हॉस्पिटल येथे टाकळी येथे राहणारे मंजुनाथ राजकुमार लाड यांची कन्या सुकन्या मनस्वी लाड हिच्या पहिल्या वाढदिवसानिमित्त जे परगावहून आलेले असतात, सिव्हिल हॉस्पिटल येथे जे परगावहून आलेले पेशंट म्हणा, त्यांचे नातेवाईक म्हणा, यांचा सकाळचा शिरा आणि उपीट वाटप करून त्या चिमुकलीचा पहिला वाढदिवस येथे गोरगरिबासोबत मोठ्या उत्साहात साजरा केला. त्या चिमुकलीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. असेच लाड परिवाराकडून जनसेवेचे कार्य निरंतर असेच घडत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.